आजच्या गोष्टीचे नाव आहे खऱ्या मित्राची परीक्षा. एक खूप मोठे जंगल होते. त्यात सगळे प्राणी मोठ्या आनंदात राहत होते. तेथे एक लाघवी स्वभावाचा ससा राहत होता. सशाच्या उत्तम स्वभावामुळे त्याला अनेक मित्र होते. त्याला या गोष्टीचा फार अभिमान होता. एकदा रानातून जात असताना सशावर अचानकपणे रानकुत्र्यांनी हल्ला केला. ससा जोराजोराने धावू लागला, पण कुत्र्याचा वेग जास्त असल्याने सशाचे काही चालेना. त्याने धावता धावताच वाटेत भेटलेल्या एका घोड्याला विनंती केली की, घोडे दादा, घोडे दादा, मला तुमच्या पाठीवर घ्या, माझे प्राण संकटात आहेत. घोडा म्हणाला, ससे भाऊ, तुम्हाला वाचवायला तुमचे अनेक मित्र येतील, मला का उगीच कुत्र्याशी दुश्मनी घ्यायला लावताय? असे म्हणून घोड्याने आपला वेग वाढवून पळ काढला. पुढे पळता पळता सशाने तशीच एक विनंती आपला मित्र बैल याला केली. बैलाने सशाला सांगितले की, ससे दादा, अहो मी कितीही जोरात पळालो तरी या कुत्र्याच्या वेगाची बरोबरी करू शकणार नाही, तरी तुम्ही तुमच्या दुसऱ्या एखाद्या जवळच्या मित्राची मदत घ्या. सशाला एक वासरू गाठ पडले. सशाने त्यालाही विनंती केली असता वासरू म्हणाले, ससे काका, मी तर किती लहान आहे, माझून तुमची मदत करण्यासाठी मी जर मोठा असतो तर तुमची नक्कीच मदत केली असती, पण तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी पहा. असे करत सशाने जवळपास भेटणाऱ्या प्रत्येकाला आपला जीव वाचवण्याची विनंती केली, पण कोणीच त्याच्या मदतीसाठी पुढे आले नाही. या सर्वांशी बोलण्याच्या कालावधीत रान कुत्रे आणि ससा यांच्यातील खूप अंतर खूप कमी झाले व त्यांनी सशाला गाठून त्याला फाडून खाल्ले. सशाचा जीव वाचवायला कोणीच मित्र पुढे आला नाही. तात्पर्य, जीवनात असे अनेक मित्र भेटतील जे केवळ तुमच्या पैशाकडे बघून आणि तुमच्या सत्तेच्या प्रतिष्ठेचा वापर करून घेण्यासाठी तुमच्या जवळ येतील. पण शहाणपणा यातच आहे की तुम्ही कोणाला मित्र बनविता. ते संकट काळात आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणाराच आपला खरा मित्र असतो, हे नेहमी लक्षात ठेवा.